गंगूच पण मांडव घालू हा.
पाणी तरी सांड.
शुभ दुपार मित्रांनो. उद्या आहे तुळशीचं लग्न, ज्याच्यासाठी आपण आलो होतो. आजपासून आपल्याला सगळं तुळशीला कलर, जमीन वगैरे सगळं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. भावाचं खळं, आपली पडवी थोडंसं सारून वगैरे पण घ्यायचं आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या उद्याच्या तयारीची. एकच कलर आहे
एकच हा कलर नाही रे, बारीक हा सफेदा तो इकडे पाटाक लावीन. मग काय करू, कलर नाही आहे ना आता. राजापासून जाऊन आणणार कधी?
आता झालं.
हं.
ठीक आहे, मारतोच मार, बघूया नंतर.
तू तुळस बघ किती खराब आहे.
चला, तुळशीच्या लग्नाची तयारी सुरू आहे आपल्याकडे.
होय? इतक्यात कसं आलात?
कसं येईल म्हणजे गेले तसं येईल.
पण एवढ्यात येऊक नको होता, सगळे काम झाल्यावर येऊक होता.
का का पण का पण
हा मोबाईल पाण्यात टाकू लागत मग
टाक ना पाण्यात.
टाकतोय.
हा का घाबरता कोणाक? हा
इथे तुला एकच सांगे होता.
भारती करता तुळशीच्या लग्नाची तयारी किती करता बघा. हंडेच्या हंडे वत्ता. हा बोल आता, बोल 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 बोल, शक्तीवाले के जय बोल.
हे तू राजाकडे जाणारच ना?
उठा उठा उठा.
सारवून ठेवला ना, उद्याची तयारी करता. सारवताना भेटला नाही का? आपली पण हे सगळं धुवून घेतलंय, उद्या परत एकदा धुवायला लागेलच.
काय माहिती
का नाही जा तुम्ही झोप.
हा रांगोळी काढ, रांगोळी काढ गो, काढ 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 काढ.
गाडी जात आहे.
शुभ सकाळ मंडळी, कशात मजेत ना? मजेत असायला पाहिजे. आज आहे तुळशीचं लग्न, तर बऱ्याच गोष्टींची तयारी करायची आहे. गेल्या वर्षी मी मांडव नाही टाकला होता, पण यावर्षी माझ्या मित्राला सांगितलं आहे की बाबा मांडव करायला ये. तो येईल सकाळी. आता त्याच्याकडनं मांडव टाकून घेऊया, कारण या यावेळेस मी जर दोन दिवस अगोदर आलो आहे तुळशीच्या लग्नासाठी, तर वेळ आहे आपल्याकडे तेवढा. लास्ट टाईमला नव्हता, कारण तुळशीच्या लग्नाच्या दिवशीच आलो होतो मी, असं होतं. असो, तर आपण सगळी तयारी करून घेऊया. कशी कशी तयारी होते ते तुम्हाला दाखवतो आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण असेच मध्ये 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 भेटत राहूया. चला तर. सबका बंधू अपना नंदू आलेला आहे. मांडवाची सुरुवात त्यांनी केली आहे बनवायची. बघूया किती वेळ लागतो ते आपल्याला मांडव बनवायला. हम्म
होता.
हम्म तू काय नवीन फ्रॉक बी घातली का आज?
हा.
काय आज काय कशासाठी घातली फ्रॉक?
हा? काय? तुळशीचं लग्न आहे.
तुळशीचं लग्न आहे?
हा.
अच्छा, साडी बिडी घालायची ना तू?
नको, साडी नाही वाटत.
नाही हा, म्हणून फ्रॉकच बरी.
मुंग्या चावतात रे.
होय न.
कसले मुंगळे येतंय
संदीप काका उभा ना थंयसर.
हाय ते काय?
मेला? मुंगळे येत तू बस, तू तेवढा पण नाही कळत तुका. आणि मुंगळे चावतात म्हणता.
इथं पण आहेत मुंगी.
मला एकदा चावलेले.
तिकडे ढकल मागच्या साईडला.
काका, रात्री तुळशीचे लग्न?
हम्म
मला वाटलं दुपार. काका, मी सुळसुळे वाजवले.
सुरसुरे वाजवले.
एक पाऊस, हा पाऊस होता ना, तो ना हा नाही, हे नाही होता.
हा, काय झाला?
हा काय?
धर.
गोंड.
पाणी पिता?
काय?
हच पाणी पिता तुम्ही का?
हो, असंच गरम आहे ना ते. ही जमा करून दे नानाला, पूजा करायची आहे ना. हे बघ वरती पण आहेत बघ, ही पण दे.
चला.
पारिजाताची फुलं. हो पहिलो नाही तर मांडव होय ताकूड, लग्न नाही लावून देणार मग आज मी. गंगूचं पण मांडव घालू तुझा. नाना बोलवता बघ.
इकडनं आणि इकडनं.
तर सिमेंटचा जा. हम्म.
हवेत नाही. अनिल काका.
हा
हवा.
हा येतोय.
काय ते?
तो किती मोठं झालंय बघा, वरपर्यंत आलाय वाडीतनं, तिकडे दिसत पण नाही तिकडे. काय तो काढला ना काढला ना काढला ना आणला ना कामट्या काढून. काय ना उतरलं काय ना, आता येशील काय ना? पायाखाली बघ मला कचरो भरपूर हा,
काटे घुसतील
काटे बरं.
ना.
नंदू गेलो. अच्छा, चांगले खडसव एकदम, हाताक लागू नको,
वरती हातला कोणता,
काय
वर हातला कोणता सांगतो.
वरती नाही आणलेले, खालीच आणलेले.
व्यवस्थित पूस,
ए पुजारी हुशार आहे रे.
हुशार हा.
मग एकच पूजा करतात हो कधी कधी, पुजाऱ्याला नाव नाही ठेवायचा.
अच्छा, काहीतरी ए साई
मंत्र
मंत्रा बिंत्र बोल.
मंत्र.
त्या पण तुळशीच होत होती.
तुळशीत पाणी ओतताना मंत्र बोलवू लागतात. मंत्र बोल, मंत्र बोल लवकर. ए मंत्रच ना बोलत असं कसं रे? हो जवळपास होत आलाय फिनिशिंग आता ना रे. हे नंदू डेकोरेटर्स का मंडप डेकोरेटर तुळशीच्या लग्नाचे वाडीतले जवळपास झालाय. असिस्टंट मंडप डेकोरेटरचे टाळे बांधतात
संदीप मिस्त्री.
संदीप मिस्त्री. बाहेर मंडप बनतोय, आतमध्ये पूजा चालू आहे.
इकडे इकडे खाली ठेवा, खाली ठेवा. हा, बस, बस, बस. खाली पडलो, राहू दे, पडलो.
खै जाऊ जा अकरा वाजता कपिलान बोलवला ना मग
ऊस का ठेवलं?
काय ऊस आयशिक माहिती असत तिकडे आपला मागे ठेवला ना ऊस, कुठे ठेवला विचार आईला.
ऊस
आजी ऊस.
ये घे.
पायाखाली.
हा, ये ये घे, इधर.
तो काय होते?
फुल
तो ठेव तिथे लावला आणि ते बाकी हाय लावलं.
इकडे
उठता
गव्हातात
खाजा उठ
घुसात काय तो?
उचल ना. मुंगे चावले ते सांग माका आता.
तू पटकन आटप ना.
ह्याच्या पण चावले. हा पेटला बघ.
एका बांधत
कापून टाकलेलं होतं ना.
मांडव सगळे वाडीतले सगळे मांडव एकाच घालूचे,
आमचा गंगाचं गंगोचं हे कर ते
हा हा
सगळ्यांचे मांडव घालूचे.
कापूसचं एक असं
गंगूच्या घरा कोण हा?
कोण नाही
मग ते कोण करणार पूजा का?
तुझ्या कशा गण्या करणार तिकडची.
ह्याची पूजा करायची ट्रेनिंग चालू आहे. हा पाडला ना काहीतरी निकारच पाडला ना. पाय जा- पाय ठेवशील त्याच्यावर.
त्याच्या पूजेवर लक्षच
लक्ष ठेव जरा.
हा
नाही हा. ते लक्ष काय ते बाहेर वाटलं काय समजत नाही हा.
निकाल
हा चल चल बस चल.
हा वा बस झाला चल.
अरे चांगलं हे करतो आज काय झालं काय काय समज.
घंटा वाजत नाही अरे.
हा चल चालेल चालायचं त्यांचं.
वाजव जोरात, वाजव जोरात वाजव.
पूजा करून गेला ना.
विचार करतोय हा उरलेला ऊस आहे त्याला कसं जगवायचं आणि कुठे लावायचं. लावून बघूया, जगला तर जगला.
गेलं.
नैवेद्य तयार झाले आहेत तुळशीचे. ही कागावळ आहे, वाडी बोलतात ना त्या टाईपचं. आज तुळशीचा नैवेद्य असतो तुळशीच्या लग्नाच्या वेळेस. चला असेच भेटत राहूया पुढच्या काही व्हिडिओमध्ये. फिनिशिंग टच आहे.
काय आ, परत व्हिडिओ काढताय. काका ओवाळतोय, निवेद दाखवतोय देवाला आणि जेवणार आपण, म्हणून अगरबत्ती लावतोय, ओवाळतोय आणि आला निवेद दाखवतोय. आता निवेद दाखवून झालं जेवायचं. आता निग निवेद दाखवतोय, निवेद दाखवतोय आता.
मामा देवा मी बाहेरचं दाखवतो.
उठ अरे उठ. हा बघा आता निवेद दाखवतोय. आपण जरा बाजूला राहायचं.
तीन वेळा करायचं असतं ना मामा?
निवेद दाखवतोय तो. निवेद झालून झालं तर
तसा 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 ताट हा.
पाणी तरी सांड.
कागद दाखवतोय मामा. मी मामाचा Anil Amberkarचा भाचा भाचा आणि माझी बहीण. माझं नाव साई आंबेडकर आणि ही शरण्या आंबेडकर.
शुभ दुपार मित्रांनो. मांडव वगैरे टाकून झालाय, पण आता आपण जाऊया जरा डोंगरात, लुक चेंज करूया, भेटतं का बघूया. आणि बघूया किती वाजता तुळशी लग्न वगैरे चालू करायचे आहेत ते. तयारी तर आपली पूर्ण झाली आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण झाली आहे, काहीच नाही बाकी आहे. ते गोडा एरंड वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे. नवरा नवरी तयार पण झालेले आहेत. तर आपण जरा राऊंड मारून येऊया, चला लुक चेंज करूया आपला लुक. तयारी पूर्ण झाली आपली, दोन्ही तुळशीची झाली आहे. आणि सगळं सामान वगैरे ठेवलं इकडे पूजेचं, आणि ते प्रसाद वगैरे सगळं ठेवलं. चला भेटत राहू. ह्या तुळशीचे पण पूर्ण तयारी झाली आहे. घंटा मिंटा ठेवला आहे, निरंजन आहे, प्रसाद आहे, समई आहे. इथे मांडव टाकला. तिकडे कसं आता मांडव टाकायला ना
कोण लावणार आहे? मामा बाजूला हो, चक्री लावताय.
लोकांनी सगळं हे केलंय, काय तर लाद्या टाकल्यात,
मला पण दे ना. आणि थांबा देवा ना.
तर <clears throat> तिथे बांधायला जमला नाही, इथे आपण मांडव टाकलाय. हा ऊस वरती वाढलाय. बाय काय करते तिलाच माहिती.
आणि सुरसुरी पेटवते.
हा,
पेटव नालो.
यांचे फटाकडे फोडण्याचे प्रोग्राम चालू आहेत.
सुरसुरी द्या ना मला पण आहे.
ती तर सुरसुरी दिली ना तुझ्या हातात,
ती संपली चक्री लावून.
मग आता ते.
तुळशीच्या लग्नाचा माहोल. पंत्या लावल्या आहेत, इथे पण दोन पंत्या आहेत, इथे पण लावले आहेत, ते पण लावले आहेत, तिथे पण लावले आहेत. आपल्याकडे काय मोठ्या हॅलोजन वगैरे नाही, तर ते साधं आपलं हे आहे. इथे पण खालच्या घरामध्ये पण पंत्या आहेत, असं आहे. तयारी व्यवस्थित झाली आपली.
चला आता येतील लग्न लावायला, बघूया. शेवटची स्टेप आहे अक्षता ठेवायची.
हा बोल.
आईशी अक्षता ठेवला ना.
काय?
चला आता
हम्म
पिंट्या काकाला सांग तू सजवलंय म्हणून.
ते फुलं मी घेतलेत.
तू सजवलंयस ना सगळं? ए पिंट्या काका, ए आमच्या बाईने सजवला ना सगळं.
तांदूळ नको नाच करू, ठेव आता. अक्षता वाटू घेते ती.
ते अक्षता वाटायचे आहेत ते.
ते नाच नको करू.
हां, तयारी केलं की नाही तू? बारशीची तयारी, बारशी आहे ना आज.
ए सोना.
सगळे ते सगळी तयार तू केलं ना? झाली व्यवस्थित तयारी? बरोबर आहे ना सगळी तयारी? अरे माझी म्हातारी आहे बाबा, माझा लव आहे.
वया ठेवल्या.
केस वर झाले होते तुझे.
वही वही.
ठीक आहे ठीक आहे, चाल. आयशीन म्हणजे ती पिवळी फुलं आणि तुळस, म्हणजे तुळशीचा हार गरज असता लग्नासाठी.
मी आणि शरण्या आणि
आणि इकडे नवरा आणि नवरी आहे आणि हा ह्याने आणि शरण्याने बनवलंय ते सगळं काय. आणि डेकोरेशन पण ह्या लोकांनीच केलंय सगळं, तुळशीच्या बाजूला वगैरे इकडे तिकडे सगळीकडे.
बंद करू.
हे इथे आवळे, चिंच वगैरे टाकलेली आहे. ही चिंच असं सगळं टाकायला लागतं कोकणात तुळशीच्या लग्नाच्या वेळेस. ठीक आहे. जरा ही जरा समय जरा स्ट्रॉंग करून घेतो. हा लगेच झाली स्ट्रॉंग. दुसरी पण लावून घेतो. चला.
आली लग्न गटी समीप नवरा घेऊन यावा घरा, कृते कृत मधुपूर्व पूजन करा, अंतस पटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधू पराण करता, दोघे करा ही उभी, वाजंत्रे बहुगल बलाट करणे, कुर्वन् सदा मंगल शुभमंगल.
सावधान. सिंधू सरस्वती यमुना, गोदावरी नर्मदा कावेरी शरयुमयेद तनया शर्मन्वती वेदिका प्रावेत्रवती माशुर नदी ज्याच्या तया गंधकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता पुर्या सदा मंगल शुभलग्न.
सावधान.
एवढा.
मालास्कार परस्परे करगळा.
सावधान.
चला चला, कांदे पोळ्या, कांदे पोळ्या.
नाही, एकच झाली.
गंध पण हा बाय उजळलेला. तांदूळ.
काय हवं तुका आणखी?
आपण पण लावतो एकदा, आपण पण लावतो, मजा येतात. काय चालू काय झालं ना?
आमच्या गेलो सुनील गेलो.
अरे फुसके तरी ते तुका मी मोठे दिले होते ना, लक्ष्मी लक्ष्मी दिले होते ना तुका. लक्ष्मी टाक एक. लक्ष्मी टाक, लक्ष्मी टाक, लक्ष्मी लाव, लक्ष्मी.
लगेच उठला बघ मामा बघितल्यानंतर, आहे ना? लगेच उठला मामा बघितल्यानंतर. चल लबाड चली हाव चल.
हा, वरती जा, वरती जा चालत. हे बघ,
त्यांच्या फटाकडे भरपूर उरले आहेत.
यांच्या पुताकडे ये ते मो- हे घेऊन ये, फुलभाज्या घेऊन ये. नंतू इलो.
चप्पल गेली आहे.
हे नानाची फटाकडे फोडूची स्टाईल हा.
हे बघ.
हा,
चल.
घाबरता घाबरता.
जाय. ये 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 फुल फुलभाज्या घे, फुलभाज्या घे. हे बघ, फुलभाजी ठेवणारच बघ.
गुलाच्या खळ्यामध्ये आहे. काय पोरं आपली फटाकले फटाकडे लावायच्या हिशोबात. हा, आज काय नावी भेटला नाही, मला नाही वाटत माझे केस कापून भेटतील म्हणून.
लावला ना ते.
तो खणात नाही ना खोलीत.
आता खणाला काय लावून घेतला? इथे मांडवा लावून झालास ना, ठेवायचा चालू करू.
काय म्हणतं,
काय म्हणणार?
बरोबरच ना?
हो.
कानटोपी वगैरे घालून बसलं,
थंडी लागते जरा.
थंडी लागता? अच्छा, थंडी बरी आहे आहे की ना? वाळावर जायचं नाही जास्त,
आहार कोण जाते?
मग ताच म्हणताय फिरूक नाही जायचा जास्त इकडे तिकडे, कळला काय?
चेन नाही पडत.
फिरायचा नाही अजिबात.
आहे जरा मोकळे करू.
लग्न लावताना माका दाखवूचा सगळ्या जगाक, बाकी कोणाक नाही दाखवूचा. सगळ्या जगाक भारती कसा लग्न दाखवता लावताना तर दाखवूचा. हे ग कशी लाइटिंग बिटिंग केला ना त्यांना मस्त पैकी भारतीन.
ये रे वशे.
यश तंबूच लावणार का?
होय.
नको.
भारती तो पाटलाक सोडायचो ना आज.
मी मोबाईल फेकून दे ना, फोडून टाक.
आ, फेकून देणार काय पण कर, जो पाटलाक सोडणारच नाही मी आज, काय पण कर.
मी फोन फोडीन.
बघूचा मागा आज
काहीच नाही बनवत, झाला माझं जेवण बनवून. जेवता
काहीतरी जेवण बनवून दे मागा, भूक लागली.
जेवता
मी काय जेव का तुझ्याकडे कधी पण तयार असते.
जय करो पायी पैजन वाजती रुणझुणी.
अरे आंधळ्या तो बघ तो का अरे तुझीच वायरिंग लूज झाली, जा तडगाव.
वे वे बरा नाचतो गणेश तो.